पारंपरिक पद्धतीने केलेली सांडग्याची भाजी आणि सांडगे जे आपण पारंपरिक पद्धतीने करत असतो ती इतकी अप्रतिम चवीची, साध्या मसाल्यातली, फार काही मसाले लागत नाही पण टेस्टी अशी सांडग्याची भाजी आणि पारंपरिक पद्धतीने केलेले सांडगे आज मी आपल्याला दाखवणार आहे. नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर बघा, हे सांडगे आहेत, मी अगदी पारंपरिक पद्धतीने केलेले आहे आणि दोन डाळी मिक्स करून हे सांडगे केलेले आहे आणि अतिशय टेस्टी असे हे स-, सांडगे होतात. माझी आजी करायची आणि आता खूपच म्हणजे अगदी कमी तेल मसाल्यातली करायची ही भाजी, पण खूपच टेस्टी लागायची. तर ती सांडगे आपण आज करूया. तर सांडगे करण्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो मटकी आणि अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली आणि हे दोन्हीही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं एकत्रच आणि आता याला रात्रभरासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहे. तर रात्रभर आता हे भिजलेले आहे, आपण बघूया. तर यातले सगळेच पाणी आटून म्हणजे आपण भिजत टाकल्यामुळे ते चांगले असे फुललेले आहे आणि यातले पाणीसुद्धा आता त्यातच मुरलेले आहे डाळीमध्ये. तर कोरडी अशी आपली ही डाळ झालेली आहे, भिजलेली आहे आणि आता यात पाणी न टाकता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. थोडी रवाळ अशीच वाटून घ्यायची आहे, पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायची आहे. पण याआधी आपण काही मसाले त्यात ॲड करूया. तर मी इथे बघा दोन मोठा लसूण सोलून घेतलेला आहे आणि त्यात दोन टेबलस्पून मी जिरी टाकले आणि दोन टेबलस्पून मिर्च पावडर, एक टीस्पून हळद आणि चवीपुरतं मीठ. तर आता हे सगळं चटणी जी आहे आपल्याला ती मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे आणि डाळ वेगळी वाटून घ्यायची आहे, चटणी वेगळी वाटून घ्यायची आपल्याला. तर ही आता चटणीसुद्धा आपण वाटून घेऊया. तर डाळसुद्धा मी इथे बघा अशी रवाळ अशी वाटून घेतलेली आहे, जास्त बारीक आपल्याला वाटायची नसते आणि पाणीसुद्धा टाकायचं नसते जास्त. आणि ही चटणी वाटलेली त्यात आपण ही आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया हाताने चांगली सगळीकडे. मी चटणीमध्ये सुद्धा पाणी टाकलं नाही आणि डाळीत सुद्धा पाणी टाकलेलं नाही. आता ही चटणी या डाळीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
तर मी डाळ आणि चटणी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता आपण याचे सांडगे करून घेऊया. तर सांडगे करण्यासाठी आपण थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि याप्रमाणे हे पीठ हातात घेऊन आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे ताटातच, आता एक किलोचंच होतं प्रमाण, त्याच्यामुळे मी ताटामध्येच हे सांडगे करून घेणार आहे. आणि ताटात काय होतं, लवकर वाळतात पण आणि सलग निघतात. प्लास्टिकचा वापर मी फारच म्हणजे करतच नाही मुळात, त्याच्यामुळे ताटात किंवा एखाद्या कॉ कॉटनची ओढणी असेल तर कॉटनच्या ओढणीवरही आपण टाकू शकतो. तर खूप मोठे नाही आणि खूप बारीकही नाही, तर याप्रमाणे मी हे सांडगे टाकून घेतले. मग नंतर ते आपण भाजी करताना त्याला तोडायची गरज नसते, ते सल अख्खेच आपण भाजी त्याची करू शकतो. तर आता याप्रमाणे मी सगळे सांडगे करून घेणार आहे. आता यात कोणी कोणी कोथिंबीर पण टाकतं, पण मी कोथिंबीर न टाकता केलेले आहे, कारण कर आपण भाजी करताना टाकतच असतो कोथिंबीर. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता, तसं काही हरकत नाही, पण असेही खूपच छान लागतात. आता हे बघा, मी सगळे सांडगे जे आहे ते करून घेतले ताटांमध्ये आणि आमच्या गॅलरीतच एक असं छान असं ऊन येतं, त्याच्यामुळे मी उन्हातच इथे गॅलरीतच वाळत टाकले. उन्हामध्ये आता हे सांडगे आपल्याला चांगले पाच ते सहा दिवस कडकडीत असे वाळवून घ्यायचे आहे. हे वाळल्यानंतर ताटातून सलगच निघतात, आपल्याला काढायचीच गरज पडत नाही. तर बघा, हे आता पाच सहा दिवसानंतर हे सांडगे आता चांगले वाळले गेले. थोडं तोंडात टाकून बघायचं, नाही तर कुरकुरीत असे लागले म्हणजे आपले हे सांडगे आता चांगले वाळले गेले. आता या सांडग्याची मी आपल्याला कमी तेलात कमी मसाल्यांमध्ये टेस्टी अशी भाजी करून दाखवणार आहे. बघा, मी तेल किती कमी टाकलं आहे, असं काही नाही खूप जास्त तेल आणि जास्त मसाल्यातच ही भाजी चांगली होते. अगदी कमी तेलात पण टेस्टी अशी भाजी होते. आमच्या घरी तर सांडगे म्हटले की सगळ्यांनाच आवडती ही भाजी आहे आणि आम्ही सगळेच खूप आवडीने ही भाजी खात असतो. आता जिरं मोहरी टाकायचं, थोडंसं तेल टाकलं, त्यात कढीपत्ता टाकायचा.
एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आपल्याला. आता हा कांदा चांगला लाल होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. वाटणही लागत नाही याला आणि त्याची ग्रेव्ही खूपच चांगली अशी लागते. आता कांदा जो आहे तो आपला चांगला असा परतून झालेला आहे. आता बघा, कमी तेलातही कांदा छान असा परतला गेला नाही तर आता यातच आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि आता ही सुद्धा कांद्याबरोबर चांगली अशी परतून घ्यायची आहे. आपला असा समज असतो की नाही नाही जास्त तेल टाकल्यानंतरच टेस्टी अशी भाजी होते, पण तसं काही नाही. कमी तेलात सुद्धा खूप चांगली अशी टेस्टी अशी भाजी आपण करू शकतो. आजकाल रिफाईंड ऑइल जास्त कुणी खात नाही. आता त्यातच आपल्याला अर्धा छोटा चम्मच हळद टाकायची, एक चम्मच आपल्याला आपल्या चॉईसनुसार एक दीड चम्मच आपण लाल मिर्च पावडर टाकायचा आहे. कसं तिखट आहे त्यानुसार आपण टाकू शकतो. आता यातच मी एक चम्मच गरम मसाला म्हणजेच भाजीचा मसाला टाकलेला आहे. आपल्या घरी कुठलाही भाजीचा मसाला असेल तो आपण टाकू शकतो. आणि आता हे सांडगे यात टाकून थोडे आपल्याला मसाल्यामध्येच परतून घ्यायचे आहे. आता याची सुकी भाजी पण आपण करू शकतो, म्हणजे याच्यात मग पाणी अगदी कमी टाकायचं आपल्याला आणि वाफवून घ्यायचं. आता हे सांडगे आपल्याला मसाल्यामध्ये टाकून थोडेसे वाफवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे बघा.
तर यावर झाकण ठेवून मी हे सांडगे थोडे वाफवून घेणार आहे. तर अगदी दोन मिनिट मी हे सांडगे मसाल्यामध्ये वाफवून घेतले आणि आता नंतर आपल्याला यात पाणी टाकायचे आहे. तर पाणी हे आपण थोडेसे गरम करून टाकायचे आहे, म्हणजे आपली ही भाजी लवकर शिजल्या जाते. तर मी गरमच पाणी यात टाकलेले आहे, साधारण एक तांब्या मी पाणी यात टाकलेले आहे. आता त्यात आपल्याला अगदी थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण सांडग्यामध्ये आपण करताना सांडगे करताना आपण मीठ टाकलं होतं ना, म्हणून आता आपण अगदी थोडं मीठ टाकायचं आहे. आणि आता ही भाजी आपण चांगली वाफवून घेऊया. तर बघा आपली ही भाजी जी आहे आता पाच ते सात मिनिटात अगदी लगेच शिजून होते, कारण आपण गरम पाणी पण टाकलं आणि आधी वाफवून घेतले होते. तर अशी ही साधी सिंपल पण टेस्टी अशी सांडग्याची भाजी आपण पराठा किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकतो. आणि सर्व करताना कोथिंबीर टाकून आपण सर्व करायची, तर खूपच टेस्टी अशी पारंपरिक पद्धतीने केलेली ही सांडग्याची भाजी तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की करून बघा, छान होते. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching.